मित्रांनो, शुभ दुपार. ANYTHING ABOUT FISHES या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. मित्रांनो, दुपारचे 3:15 झालेत आणि आपण मुंबईमध्ये आहोत. भयंकर ऊन आहे इकडे आणि fishing करायला आलो होतो आपण. मध्ये बरेच दिवस आपण fishing केलेली नाही आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पण काय बरेच दिवस टाकता नाही आला आहे. मित्रांनो, इकडे लूर fishing आणि बेट fishing दोन्ही करू आपण. बघूया आपल्याला आज काय टार्गेट होतं आहे काय. मित्रांनो, पहिलीच कास्ट आहे, रबर शेड मारला आहे मी. बघूया. थोडं या साईडला मारू आणि मी रबर शेड बदली केली आहे. इथे मित्रांनो रॉक्स आहेत, त्याच्यामुळे रबर शेड अडकण्याचे चान्सेस जास्त आहेत आणि पाणी पण इथे जास्त डीप नाही आहे. हा जो लूर मी लावला आहे तो फ्लोटर आहे आणि जास्त खालून येणार नाही तो. ॲक्शनमध्ये गडबडी झालेली आहे ह्याची ॲक्च्युली हुक बदली केलेत मी, म्हणजे ट्रिपल हुक काढून त्या ठिकाणी इनलाईन हुक लावले, सिंगल हुक. थोडी गडबड आहे ॲक्शनमध्ये.
मित्रांनो, बेट्स मारूया. ही झिंगा आहे आणि ही कापून लावणार मी. मार्केटमध्ये मित्रांनो मच्छी मिळत नाही आहे आणि ही झिंगा पण आहे, ही पॉन्डमधली झिंगा आहे. मित्रांनो, लाईनवर काहीतरी आहे, बहुतेक खेकडा आहे, सोडला त्याने. बऱ्यापैकी मोठा आहे तो, बिलकुल बाईट नाही आहे. <laughs> ना लूरला काय लागत आहे की बेस्टला लागत आहे. काहीतरी मित्रांनो लागलं पाहिजे होतं. कमीत कमी लहान माशाने तरी बाईट दिला पाहिजे. मित्रांनो, इथे ही शेवटची कास्ट इकडे करू आणि निघू. थोडं त्या बाजूला जाऊया, तिकडे पण काय लागणार असं मला वाटत नाही. लागलं असं तर इथेच, पण या लाटा पण चित्र विचित्र पद्धतीमध्ये. 5:30च्या नंतर काय लागलं तर पाणी उतरताना बघूया. पाणी काय लगेच 5:30ला उतरणार नाही, 5:30चा हाय टाईड आहे, त्याच्यानंतर अर्धा पाऊण तास म्हणजे 6च्या नंतर पाणी उतरेल. त्यावेळेला इथे कदाचित काहीतरी लागू शकेल. जे मासे वर चढलेत ते परत मागे येताना इथे लागतील. मित्रांनो, मासा कुठला तरी लागलाय त्या मायला.
मित्रांनो, मासा लागलाय, लहान आहे काय आहे आईच्या गावात. शिरा पडो याच्यावर. पफर फिश आहे हा. हो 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 हो. आईच्या खोरे. थांब रे येडिया. अरे बाबा, फुगू नकोस. मित्रांनो, याची स्किन बुळबुळीत असते, त्यामुळे आता फुगला आहे. रिलीज करूया याला. याला रिलीज करता करता पडलो नाही म्हणजे झालं. मासा मित्रांनो लागला, पफर फिश. आपल्याला दुसरा कुठला तरी मासा हवा आहे. बघूया, एक नजर त्या बाजूला मारूया, काय सिच्युएशन आहे ती. तिकडे लाटा जोरात येत असणार. बघू, एक राऊंड मारू. इकडून जरा सांभाळून जावं लागेल. मित्रांनो, हे दिसताना एकदम इझी वाटतंय, पण हे इझी असेल अशा भ्रमात राहू नका. याच्यावर शेवाळ आहे, इथे तुम्हाला दिसतंय. आणि या लाटा, पाण्याची लेवल ॲक्च्युली जास्त नाही आहे, पण या लाटावर येत आहे. ते बघा किती खाली उतरलं बघा पाणी. आणि इथे पाय सुळसुळू आणि इथे पाय सरकू शकतो, पडू शकतो आपण. थोडंसं वेट. आपले शूज पण जरा थोडे जुने झालेत, खालून बुळबुळीत झालेत ते. ओहो ओ हो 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 हो.
इथे हा नाही, हे थोडंसं डेंजर झालं आहे. पाय ठेवायला चान्स नाही आहे. एक मिनिट. येस येस येस. हो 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 हो, बापरे. <laughs> मित्रांनो, इथे पाय टिकत नाही हे जे, आणि आपले बूट जे आहेत ते खालून पूर्ण आता गुळगुळीत झाले आहेत. ग्रीप निघून गेले आहे बुटांची. नवीन बूट घ्यावे लागतील. असो, आपण बघू पुढच्या बाजूला जाऊ. सावली कुठे आहे आपल्यासाठी? समोर लाटा आहेत थोड्याफार, असं नाही आहे. आणि एखादी लाट अशी अचानक येते. इकडे थोडी सावली. ए काळ्या, चल इकडे. यांना मित्रांनो सवय लावली आपण बिस्किटं घालायची, त्याच्यामुळे हे मागणं येत आहेत. आज आपण बिस्किटं नाही आणलेत, जाऊ देत, आपण आपलं काम करूया. या दगडांच्या बाजूला कास्ट करूया, बघूया. नेट नसलं म्हणजे झालं. नेट दिसत नाही आहे पण सांगता येत नाही.
मित्रांनो, आपल्याला मासा लागला इकडे. कुठला मासा आहे ते बघावं लागेल. हो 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 हो, red snapper, very good. मित्रांनो, जागा बदलली आपण आणि मासा लागला आपल्याला. नशीबवान आहोत आपण. आणि काय करूया, रिलीज करूया. रिलीज करायला नाही मिळणार. पूर्ण गळ मित्रांनो याने तोंडात घातलाय, मला नाही काढता येणार. ह्याच्या मागे कल्ल्यामध्ये हात घालावा लागतो. एक सेकंद, ह्याला थोडा वॉश करूया. मित्रांनो, मुंबईच्या हिशोबात चांगली साईज आहे, हातापेक्षा मोठा आहे माझ्या. आणि मला वाटतं मला हुक कापावं लागेल. ए थांब रे, ठेवूया याला, नो ऑप्शन, नाही रिलीज करू शकत याला. थांब रे बाबा, कारण हा हुक काढताना हा डॅमेज होणार.
मित्रांनो, हे शिकावं लागेल मला, हा हुक कसा काढतात तो गलफड्यातला. नाही येत मला काढता. जाऊ दे, आपण ह्याला ठेवूया. तसे पण मार्केटमध्ये मासे कमी मिळत आहेत, खायला होईल आपल्याला. कॅमेरा चालू होता, मासा लागला तेव्हा. बहुतेक मी तो चुकून बंद केला आणि नंतर मग परत मी तो चालू केला. पण जी फिलिंग मला हवी होती, मासा जो खेचतो, बऱ्याच दिवसाने मित्रांनो ती फिलिंग्स घेता आली. जबरदस्त. बघूया परत इथे काय लागतंय का ते. मित्रांनो, लाईनवर कोणतरी आहे परत. चुकी केली मी, थोडी कोलमी मोठी लावली, कापून लावली पाहिजे होती, कारण फटका पण मासा मारतोय, बहुतेक खरवड असणार आणि तो एवढी मोठी कोलमी तोंडात घेणार नाही. हो, लागोपाठ दोन वेळा बाईट दिल्या आहेत. पहिल्या याला red snapper लागला होता आणि आता पण बाईट दिला. बघू परत एकदा बघू. थोडा जास्त लांब गेला, एवढा नाही पडला पाहिजे. ठीक आहे, थोडीशी रिलीफ वाटायला लागली आहे. 5 वाजत आलेत, मगाच्यापेक्षा जरा 5 वाजलेत, 7 मिनटं बाकी आहेत अजून. मित्रांनो, एक दोन, एक दोन नाही, एक दीड तास आपण अजून fishing करू. इकडे अडकलं, त्याला गडबड झाली.
नाही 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 नाही, थोडंसं पुढे पडलं पाहिजे होतं, ते बरोबर दगडात जाऊन पडलं आहे. एखादा मासा उचलतो काय बघूया. मुश्किल आहे, तोडावा लागेल. वेळ फुकट घालवण्यात अर्थ नाही मित्रांनो. बघू, तोडूया तोडूया. निघाला निघाला रे, निघालेला परत अडकला. नाही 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 नाही, मजबूत अडकलाय तो. मित्रांनो निघाला, पण लफडा काय आहे बघूया बघूया. परत पुढे येऊन अडकला नाही पाहिजे. नाही अडकणार, कारण पुढे माती आहे, वाळू आहे. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी कधी fishing रीळमधली लाईन आपल्याला काढावी लागते. म्हणजे आता मी रॉड आणि रीळ वापरतो आहे बेट फिशिंगसाठी आणि लाईन मी बाहेर काढली आहे, ती डायरेक्ट अशी लपेटू नका. जर तुम्ही अशी लपेटली तर ती लूज लागणार आणि लाईन जेव्हा तुम्ही फेकाल त्यावेळेला त्याच्यामध्ये गुच्छे निर्माण होणार. हा हात इकडे पकडायचा असा आणि थोडासा टेन्शन देऊन ही लाईन तुम्हाला लपेटावी लागेल. मित्रांनो थांबूया आज, बरेच दिवस fishing ला आलो नव्हतो, कारण जे हीट जी आहे, ऊन जे लागतं आहे आणि वेळ पण मिळत नव्हता यायला. आज 1 मे आहे, महाराष्ट्र दिन.
त्याच्यामुळे यायला मिळालं. मासे लागतील की नाही ह्याचं काय माहीत नव्हतं, पण मित्रांनो मासे लागले. पहिला एक मासा लागला, पफर फिश लागला. नंतर आपण जागा बदलली आणि लगेच आपल्याला red snapper लागला आणि नंतर एक ढोमा लागला. लूर पण मित्रांनो मारले आपण, पण लूरवर काय मिळालं नाही. बघू परत लवकरात लवकर इथे येऊ आपण. मित्रांनो हा व्हिडिओ कदाचित आजच एडिट करेन मी आणि 2 दिवसात किंवा उद्या व्हिडिओ अपलोड करेन.